वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. संगमनेर येथे डॉक्टर रामनाथ जराड यांचे कार्य आणि छायाचित्र गेले अंतराळात, भारतासाठी ऐतिहासिक व आनंद देणारी घटना. संगमनेर येथे डॉक्टर रामनाथ जराड यांचे कार्य आणि छायाचित्र गेले अंतराळात, भारतासाठी ऐतिहासिक व आनंद देणारी घटना. ज्येष्ठ समाजसेवक, पत्रकार, कवी, साहित्यिक, आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामनाथ जराड यांची माहिती आणि छायाचित्र नुकतेच अंतराळात गेले आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जगभरातून वेगळ्या पद्धतीने कार्य करणाऱ्या, जगाला प्रेरणा देणाऱ्या काही निवडक व्यक्तींचे फोटो आणि माहिती अंतराळात पाठवण्यात आली आहे. ही माहिती जग घडवणाऱ्या व्यक्ती आणि जगातील नावलौकिक मिळवलेल्या व्यक्ती यांची आहे. या यादीमध्ये डॉक्टर रामनाथ जराड यांच्या नावाचा समावेश करण्यात आला आहे. भारतासाठी ही गोष्ट अतिशय आनंदाची आणि समाधानाची आहे. तसेच ही घटना ऐतिहासिक ठरली आहे. डॉक्टर जराड यांना आंतरराष्ट्रीय कीर्तीचे विचारवंत विश्वशांतीदूत डॉक्टर सुधीर तारे यांनी मार्गदर्शन केले आहे. त्यांची ही माहिती नासा अर्थात National Aeronautical Space and Administration Centre यांच्या माध्यमातून पाठवण्यात आली आहे. त्यांचा बोर्डिंग नंबर आहे एम टू एम दोन शून्य दोन सहा शून्य आठ शून्य सात पाच आठ सहा तीन. त्यांची ही सर्व माहिती अंतराळामध्ये गेली आहे. ग्रिफिथ युनिव्हर्सिटीने प्लॅटिपूस मिशनच्या अंतर्गत एज्युकेशनल सॅटेलाइट क्यूबसेटद्वारा डॉक्टर जराड यांची माहिती अंतरिक्षात पाठवली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मुख्य संपादक छगन गोळेकर, साक्री.
आदरणीय रामनाथ जराड साहेबांचा थोडक्यात परिचय असा, ते संगमनेरमध्ये आश्वी या गावामधले निवासी आहेत, बरोबर. स्वतः शेती पण करतात, पण त्याच्याबरोबर एक गाजलेले कलमवीर आहेत. त्यांनी पाच हजारपेक्षा जास्ती कविता लिहिलेल्या आहेत आणि त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं आणि गाजलेलं पुस्तक म्हणजे धनगर माळावर चारितो मेंढर. हे पुस्तक त्यांनी अनेक वर्षापूर्वी लिहिलं होतं. याच्या अनेक ठिकाणी प्रती लोकांनी विकत घेऊन वाचलेले आहेत आणि एक चांगलं मार्गदर्शक असं ते पुस्तक आहे. याच्या व्यतिरिक्त त्यांनी सावता माळी यांच्यावरती एक ओव्यांच्या स्वरूपात प्रचंड मोठा ग्रंथ लिहिलेला आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यांना त्यांचं समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणावर कौतुक झालेलं आहे. पत्रकार असल्याकारणाने अनेक लेख त्यांनी लिहिलेले आहेत आणि सामाजिक.
माझ्या पाठीशी असलेले, माझ्या टीममध्ये असलेले अडीच हजार पत्रकारांची टीम आणि त्या टीमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. या पत्रकार सेवा संघाला खर तर एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या एक वर्ष पूर्ण झालं म्हणून वर्षपूर्तीचा सोहळा आणि ते अधिवेशन आम्ही आज या ठिकाणी संपन्न करत आहोत. या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये अशी काही लोक आहेत, अशी काही शेतकरी आहेत, असे काही अधिकारी आहेत, अशी काही माणसं आहेत की त्या माणसांना त्या माणसांना काम तर करतात, काम करत असताना कधी कोणी सन्मानित केलं नसेल, कधी त्यांना कधी पुरस्कृत केलं नसेल आणि असे माणसं, अशी व्यक्ती आमच्या टीमनं समक्ष जाऊन समक्ष सर्वे करून महाराष्ट्रभरातून तीस पत्रकार तीस.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.